आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे मावळचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील आहेत. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. संजोग भाऊ, काय सांगाल आज सचिन अहिर असतील, त्याचबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असतील, त्यांच्यासोबत या ठिकाणी महाविकास आघाडीचा मेळावा पार पडला. काय नेमकं मेळाव्यात झालं?
नाही, यामध्ये सर्व पक्षाचे प्रमुख या ठिकाणी आले होते, सर्व पदाधिकारीच होते आणि या मेळाव्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये काम करायचं आहे आणि सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं बऱ्याचशा बाकीच्या सामाजिक संस्थेमधले सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी सामील झाले होते. सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख देखील या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा मेळावा झाला आणि निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल.
तुमच्या प्रचारासाठी खास शशिकांत शिंदे साताऱ्याहून या ठिकाणी आले होते. काय नेमके मेळाव्यात झालं, त्यांनी काय मार्गदर्शन केलं?
त्यांनी मार्गदर्शन अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं की ज्या पद्धतीनं बाहेर बाकीच्या म्हणजे ज्या पक्ष आहे, जे राष्ट्रीय पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागामध्ये काम करायचं. आणि विशेष म्हणजे साहेबांनी माथाडी कामगारांचा मेळावा असेल किंवा माथाडी कामगारांचे त्या खाली पनवेल, उरण, कामोठा वगैरे या भागामध्ये जे रहिवासी आहेत तर त्यांच्या बाबतीतही त्यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे आणि बाकीचे ज्या पक्षाची जबाबदारी त्या ठिकाणी त्यांनी बाकीच्या पदाधिकाऱ्यांनाही त्यांनी तशा सूचना दिल्या आणि त्यांच्या भाषणामध्ये बाकीच्या पदाधिकाऱ्यांच्या वरती सांगण्यात आलं की बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम करा.
आजच्या तुमच्या मेळाव्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी व इतर घटक पक्ष असतील हे सोबत होते. पण दुसरीकडे जर आपण आप्पा बारंवर पाहिलं तर कुठेतरी भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत, त्यांनी कुठेतरी बहिष्कार करण्याचा निर्णय घेतला. कसं पाहता याकडे?
हा तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही माझ्यासारख्यांनी काय बोलणं बरोबर वाटणार नाही आणि शेवटी ती महायुती आहे त्यांची आणि त्यामध्ये त्यांचे जे काही प्रश्न आहेत तर हो त्यांच्याबद्दल तुम्ही त्यांना विचारलं तर बरं होईल.
आपल्यासोबत आता मावळचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील होते आणि आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचा एक भव्य मेळावा झाला होता. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह
भाऊ निघालेत ना म्हणून थांबलोय.